सुटला. गट क्रमांक 27 26 सुटला. एक मिनिट. गट क्रमांक 26 पळतोय. कोण बाजी मारतोय? आड्याल बिदाल करत आणि पड्याल वरुड खरत, परंतु शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? पड्याल वरुड आणि आड्याल बिदाल.
दुबळ्यांचा भाग काय?
त्याबद्दल या ठिकाणी भैया ड्रायव्हरला किशोर बिलारे आणि भैया आहेर यांच्याकडून 500चं बक्षीस दिलं आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलं. भैया ड्रायव्हर बांबवडेकर आपलं बक्षीस घेऊन जा. तरुण भाऊ एक माईक बंद पडलाय बघा. 14 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली राजा ग्रुप लोणी यांचा छोटा राजा पाहिला. यांच्याकडे या ठिकाणी सोन्याला 500चं बक्षीस दिलं. सोन्या आपलं बक्षीस घेऊन जा.
लक्ष बैलाचे मालक.
एक मिनिट.